श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 26 मेला म्हणजेच रविवारी या दिवशी आलेली आहेत संकष्टी चतुर्थी. प्रत्येक महिन्यामध्ये दोन चतुर्थी येतात, एक विनायक चतुर्थी आणि दुसरी म्हणजे संकष्टी चतुर्थी. तर या वैशाख महिन्यातील ही जी चतुर्थी आलेली आहे तर या चतुर्थीला एकदंत संकष्टी चतुर्थी असं म्हटलं जातं. चतुर्थी ही आपल्या गणपती बाप्पांना समर्पित असते. या दिवशी विधिवत गणपती बाप्पांची पूजा केली जाते. त्याचबरोबर असं म्हटले जाते की संकष्टी चतुर्थीच्या दिवशी पूजा केल्याने भगवान गणेश प्रसन्न होतात आणि त्याच्या भक्तांच्या जीवनातील अडथळे आणि संकट दूर होतात. व्रत आणि उपासना या व्यतिरिक्त शास्त्रात असे काही उपाय सांगितले आहेत जे या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी जर आपण केले तर आपल्या जीवनातील सर्व अडथळे हे दूर होतात आणि जीवनात सुख प्राप्त होते. आणि म्हणूनच आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आपल्याला ज्या चतुर्थीच्या दिवशी गाईला अशी एक वस्तू ही खाऊ घालायची आहे. ही वस्तू खाऊ घातल्याने पैशांच्या आर्थिक अडचणी या कायम दूर होतील. 7 पिढ्यांची दरिद्री ही नष्ट होऊन आपल्या घराची, मुलाबाळांची अगदी भरभरून प्रगती होईल. घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल. असा हा एक उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि व्हिडिओ तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटला तर आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. तर पहा, चतुर्थीच्या दिवशी गोमातेची सेवा, उपासना, उपाय करायला विशेष महत्त्व दिलं जातं. या दिवशी जर आपण गायीची पूजा केली आणि गायी संबंधित काही उपाय केले तर त्या उपायाचं आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होतं. आपल्या हिंदू धर्मामध्ये गायीला गोमाता असं देखील म्हटलं जातं. सर्व पुराणशास्त्रामध्ये सुद्धा गोमातेचे आणि तिच्या पूजेचे महत्त्व जे आहे तर ते आढळून येते. गोमाता ही सर्व मनुष्य प्राण्यांसाठी एक वरदान आहे. गोसेवा केल्याने आपल्याला अनंत पुण्य प्राप्त होत असतं. गाईला विश्वाची माता म्हटलं जातं आणि या गाईची सेवा केल्याने स्वर्गात जाण्याची सीडी जी आहे तर ती व्यक्तीला प्राप्त होते. आणि म्हणूनच आपल्याला गाईची विशेष सेवा जी आहे तर ती करायची आहे. आणि खास करून जेव्हा विशेष तिथी असते त्या तिथीवरती जर आपण काही उपाय जर केले तर गोमाता ही आपल्यावरती लवकर प्रसन्न होते. कारण आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की गायीच्या पोटामध्ये 33 कोटी देवदेवता वास करत असतात आणि जेव्हा आपण गायीची पूजा करतो तेव्हा 33 कोटी देवदेवता आपल्यावरती प्रसन्न होत असतात आणि म्हणूनच आपल्या सर्व इच्छा मनोकामना या पूर्ण होतात. आणि म्हणूनच आपल्याला हा उद्या उपाय करायचा आहे. जर आपल्या घरामध्ये आर्थिक समस्या असेल, सतत पैशांच्या अडचण येत असेल, पैसा घरामध्ये टिकत नसेल, कुणाकडे आपला पैसा हा अडकलेला असेल, एखाद्या व्यक्तीने आपला पैसा उधार घेतलेला आहे परंतु ती व्यक्ती तुमचे पैसे रिटर्न करत नसेल, किंवा तुम्ही एखादा व्यवसाय करत असेल त्या व्यवसायामध्ये तुमची गुंतवणूक अडकलेली असेल किंवा व्यवसायामधून तुमची हवी तशी इन्कम, हवं तसं उत्पन्न तुम्हाला मिळत नसेल तर तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो या चतुर्थीला करायचा आहे. हा उपाय तुम्ही महिन्यातील जी संकष्टी चतुर्थी येते त्या प्रत्येक चतुर्थीला तुम्ही हा उपाय करू शकता. तर तुम्हाला काय करायचं आहे, चतुर्थीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. उठून तुम्हाला स्नान करायचं आहे. स्नान केल्यानंतरनं तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये असणाऱ्या गणपती बाप्पांची विधिवत पूजा करायची आहे. गणपती बाप्पांना पंचामृतने अभिषेक करायचा आहे किंवा शुद्ध पाण्याने अभिषेक केला तरीही चालेल. हा अभिषेक करत असताना तुम्ही गणपती अथर्वशीर्षमचं पठण करू शकता किंवा ओम गण गणपते नमः या मंत्राचं पठण करत तुम्हाला हा अभिषेक करायचा आहे. बाप्पांना जास्वंदाचं फूल आणि दुर्वा अर्पण करायचे आहेत, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण करायचा आहे आणि यानंतर लगेचच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय तुम्ही संपूर्ण दिवसामध्ये कधीही करू शकता, परंतु सर्वप्रथम तुम्हाला बाप्पांची पूजा करायची आहे आपल्या देवघरातल्या आणि यानंतरच उपाय करायचा आहे. उपाय हा खूप सोपा आहे परंतु खूप प्रभावी आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे पहा, उपाय करण्यासाठी एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये तुम्हाला एक गुळाचा खडा घ्यायचा आहे, थोडीशी चण्याची डाळ घ्यायची आहे आणि ती गुळ आपण जो घेतलेला आहे तर त्या गुळावर तुम्हाला अगदी थोडंसं तूप टाकायचं आहे. आणि या तीन वस्तू तुम्हाला घ्यायच्या आहेत. एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे आणि तुम्हाला हा नैवेद्य जो आहे तर ह्या ज्या वस्तू आहेत तर ह्या सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये असणाऱ्या गणपती बाप्पा आहेत तर त्यांच्यासमोर तुम्हाला नैवेद्य म्हणून ठेवायचे आहेत. आणि यानंतर गणपती बाप्पांसमोर बसून तुम्हाला अथर्वशीर्षमचं पठण करायचं आहे. यानंतर दोन्ही हात जोडून बाप्पांकडे तुम्हाला तुमची इच्छा मागायची आहेत. तुमच्या पैशांच्या अडचणी, जी अडचण असेल, कुणाला पैसा उधार दिलेला असेल, कोणाकडनं पैसा घ्यायचा असेल, काही कर्ज असेल किंवा घरात पैसा टिकत नसेल, पैसे येण्याचे मार्ग बंद झालेले असेल, घरातली गरिबी दरिद्री ही निघून जाण्यासाठी तुम्हाला तशी प्रार्थना करायची आहे. आणि यानंतर तुम्हाला तीच प्लेट उचलायची आहे ज्यामध्ये आपण चण्याची डाळ घेतलेली आहे, म्हणजे हरभरा डाळ, गूळ आणि तूप. त्याचबरोबर तोच कलश तुम्हाला उचलायचा आहे, हळदी कुंकू घ्यायचा आहे आणि तुमच्याजवळ असणाऱ्या गायीजवळ जायचं आहे. मग ही गाय तुमची असेल किंवा शेजारची असेल किंवा तुम्ही गोशाळेत देखील जाऊ शकता.
तर तिथे जायचं आहे. गेल्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला जे पाणी तुम्ही घेऊन गेलेलं आहे तर ते पाणी तुम्हाला त्या गाईच्या पायांवरती ओतायचं आहे. गाईला हळदी कुंकू लावणं तुम्हाला शक्य झालं तर ते हळदी कुंकू लावायचं आहे. नाही तुम्हाला गाईजवळ जाणं शक्य नसेल तर तुम्ही लांबून हे हळदी कुंकू गाईला अर्पण करायचं आहे. आणि यानंतर हे 3 वस्तू तुम्हाला गाईला खाऊ घालायच्या आहेत. आता ह्या जर वस्तू तुम्ही तुमच्या हातामध्ये घेऊन जर खाऊ घातल्या आणि गाईची जी जीभ असते ना ती जर आपल्या हाताला जर लागली तर बघा आपल्यामध्ये असणारे दोष, नकारात्मकता, आपल्यावर कुणी काही करणी बाधा केलेली असेल, आपल्यामागे काही साडेसाती लागलेली असेल, काही दोष आपल्या मागे लागलेले असेल तर ते निघून जातात असं म्हटलं जातं. म्हणून तुम्हाला जर शक्य असेल तर गाईच्या जिभेचा स्पर्श तुमच्या हाताला होईल अशा पद्धतीने तुम्हाला ह्या वस्तू गाईला खाऊ घालायच्या आहेत. आणि यानंतर तुम्हाला गाईला 11 प्रदक्षिणा करायच्या आहेत. लांबून केल्या तरीही चालेल किंवा गाईसमोर उभं राहून तुम्ही स्वतःभोवतीच या 11 प्रदक्षिणा करू शकता. या प्रदक्षिणा करत असताना तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असं तुम्हाला म्हणायचं आहे आणि या 11 प्रदक्षिणा तुम्हाला करायच्या आहेत. आणि दोन्ही हात जोडून तुम्हाला पुन्हा एकदा गाईला तुमची इच्छा सांगायची आहे. तुम्ही हा उपाय कशासाठी केला आहे तर ते तुम्हाला तुमची इच्छा व्यक्त करून दाखवायची आहेत. आणि यानंतर गाईच्या जी पायाखालची माती असते तर ती पायाखालची माती तुम्हाला घरी घेऊन यायची आहे आणि घरी आणल्यानंतर ती मातीची एक पुडी बांधून आपल्या घरामध्ये एखाद्या कोपऱ्यामध्ये ठेवायची आहेत. ही माती आपल्या घरात ठेवल्याने घरातील वास्तुदोष जे आहेत ना ते दूर होतात. घरात काही भांडणे कटकटी असेल, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे काही पैशांच्या अडचणी असेल तर त्या देखील दूर होतात. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय करायचा आहे. जर तुम्हाला गाईला चणा डाळ, गूळ आणि तूप खाऊ घालणं शक्य नसेल तर तुम्ही या दिवशी हिरवा चारा देखील गाईला खाऊ घालू शकतात आणि अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तसं तर आपण दररोज गाईची सेवा करायला हवी, परंतु आपण दररोज गाईची सेवा करणं शक्य होत नाही. परंतु चतुर्थी, एकादशी, पौर्णिमा, अमावस्या असेल या दिवशी आवर्जून गाईची सेवा आणि विशेष उपाय हे करावे. याने आपल्यावरती माता लक्ष्मी म्हणजेच 33 कोटी देवदेवतांची कृपा आपल्यावरती प्राप्त होत असते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.